श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा शारदीय नवरात्र उत्सव. आता शारदीय नवरात्र उत्सव याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तसेच बघा आपण या नवरात्रीमध्ये कोणत्या महिलांनी व्रत करू नये याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता या वर्षीचे शारदीय नवरात्र उत्सव सोमवारपासून चालू होत आहे. म्हणजे वार सोमवार आलेला आहे बावीस सप्टेंबर आणि एकवीस तारखेला सर्व पितरी अमावस्या आहे. मग आता बघा नवरात्री हा आपल्या हिंदूंचा एक खूप मोठा आणि सन्मानार्थ हा सण आहे, कारण की दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्री आणि दहा दिवस हा सण चालतो. हा सण बघा वर्षातून दोनदा येतो. एकदा असतं चैत्र महिन्यात आणि पुन्हा आता शारदीय नवरात्र. या काळात भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करतात आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. बघा नवरात्रींचा काळ, नवरात्री या शब्दाचा अर्थच नवरात्री असा आहे. या नवरात्री भक्त दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आराधना करतात, ज्याला आपण नवदुर्गा असं देखील म्हणतो. आता देवी स्त्री शक्तीचे प्रतीक. हा सण देवी स्त्री शक्ती म्हणजेच शक्तीचे प्रतीक आहे आणि तिची उपासना करण्यासाठी उपवासाचा कालावधी असतो. मग आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत की नेमका उपवास आपण एवढा म्हणजे आपली भक्ती श्रद्धेनं आपण उपवास करणार आहोत, मग त्याचा आपल्याला पूर्ण फळ तर भेटायला पाहिजे ना. किंवा मग आपण व्रत करूनही आपल्याला समजा त्याचे परिणाम नको आपल्या जीवनावरती व्हायला. म्हणूनच बघा अशा काही महिला आहेत की त्यांनी हे व्रत करू नये. आपण बघा अगदी श्रद्धेनं आणि तितक्या देवीवर विश्वास ठेवून हात जोडले ना तरी देखील तुम्हाला सांगते आपण व्रत केल्याचे पुण्य आपल्याला मिळेल. आता चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात सप्टेंबर शरद ऋतूत असल्याने याला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. देवीच्या नऊ रूपांची तसेच बघा आता सध्या असा ट्रेंड आहे की नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगाच्या साड्या असं चालतं नऊ दिवसामध्ये. तसेच दांडिया, गरबा असे भागानुसार पद्धती आहे. मग बघा काही ठिकाणी घट बसवला जातो, काही ठिकाणी कलश स्थापना केली जाते, तर कोणी नुसतं नऊ दिवस दिवा लावतात.
मग बघा, आपल्याला देवीची पूजा देखील करायची आहे, देवीचे आपल्याला व्रत देखील करायचे आहे. पण व्रत करताना आता ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी हे व्रत करू नये. कारण की बघा, आता प्रेग्नेंट म्हणल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की आपल्याला बाळाचं वाढ होण्यासाठी जास्तीत जास्त आहार, गोळ्या, औषधं खायच्या असतात. त्यामुळे आपल्याला हे व्रत नाही केलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, आता काही व्यक्तींची खूप इच्छा असते पण अशक्तपणा असतो, परत खूप वय वय झालं असेल तर आपण समजा आपली श्रद्धा आहे की बाबा मला उपवास धरायचे आहेत, तर आता वयानुसार देखील बघा व्रत वगैरे आपल्याला नाहीच सहन होत. मग आपण व्रत करून आपली तब्येत खराब होण्यापेक्षा आपण वय झालेलं असेल तर व्रत नाही केले तर चालेल. कारण की बघा, आपण पूजा जरी केली देवींची तरी देखील आपल्याला व्रत केल्याचे पुण्य मिळेल. आपण व्रत करायचं आणि आपण आजारी पडलो तर मग काय काय उपयोग आहे, आपण त्या व्रत करण्याला काय अर्थ आहे? असं कोणत्या देवाला वाटेल की माझ्यासाठी कुणाला त्रास व्हावा? आणि खरं तर आपल्या आत्म्याला कधीच तळपू नये की आपण कुठंतरी अशक्त आहेत आणि आपली व्रत करायचे कुणीतरी करते म्हणून त्याचे आपल्याला एक तुलना आणि मला करायचेच असा हट्ट नको. आपल्या समजा आता हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्या तब्येतीला झेपेल पेलवत असेल तर व्रत करा, नाही तर उठता बसता उपवास केला तरी चालेल. आमच्याकडे याला उठता बसता म्हणतात. आता उठता बसता म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी उपवास करायचा आणि ज्या दिवशी नवमी असते, परड्या भरायच्या असतात त्या दिवशी आपण केला तरी देखील चालतो. अशा प्रकारे आपण उठता बसता उपवास करू शकतो, तसेच अडीच दिवसाचा करू शकतो. आता त्यानंतर बघा, आपल्याला मासिक पाळीची अडचण येणार असेल, मासिक पाळी आलेली असेल घटस्थापनेच्या वेळेस तर आपण त्यावेळेस देखील हे व्रत करायचे नाही. अगदी बघा, आपल्याला देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची आहे पण आपल्या तब्येची तब्येतीची देखील काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बघा, मग तुम्ही या नऊ दिवसामध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची आहे, तसेच देवीचे आपल्याला पाठ करायचे आहेत, पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.